कमल नयन श्याम वर्ण पितांबर साजे, मनमोहन वस्त्राने आदिदेव विलसे. शंख चक्र जलोका अमृत घट हाती, चतुर्भुज जानी अवघ्या दुखाला पल्लवी. जय देव जय देव धन्वंतरी देवा, सकल जनांना द्यावा आरोग्य देवा. जय देव जय देव धन्वंतरी देवा. नमामि धन्वंतरी नमामि धन्वंतरी. देवयानी दैत्यांनी मंथन ते केले, त्यातून अमृत कलशा घेऊन आले. भय दुःख सरण्या जरा मृत्यू हरण्या, सकलांना त्यांचे संजीवनी झाले. जय देव जय देव धन्वंतरी देवा, सकल जनांना द्यावा आरोग्य देवा. जय देव जय देव धन्वंतरी देवा. नमामि धन्वंतरी नमामि धन्वंतरी. शास्त्रांचे परिशीलन अनुभव सर्वांचा, बुद्धीने तर्काने तत्परती सेवा. सुचिर दक्ष सत्यधर्म संयत उदारता, श्रीकांता सहसारा आशीर्वाद द्यावा. जय देव जय देव धन्वंतरी देवा, सकल जनांना द्यावा आरोग्य देवा. जय देव जय देव धन्वंतरी देवा. ओम धन्वंतरये नमः. ओम धन्वंतरये नमः. ओम धन्वंतरये नमः. धन्वंतरी देवतेची मनोभावे पूजा केल्यानंतर, सगळे षोडोपचारे पूजा केल्यानंतर आपल्याला ही आरती म्हणायची आहे. येत नसेल तर यूट्यूबवरती लावून ऐका आणि तुम्ही सोबत म्हणा, पण आरती नक्की म्हणा आणि मग मंत्र म्हणा. मंत्र आपल्या चॅनलवरती आहेत, एकदा चॅनलला नक्की भेट द्या. सबस्क्राईब नाही केलं तर चालेल, पण व्हिडिओ शेअर करा, म्हणजे आपल्या भक्त जे भक्ती करतात ना मित्रमैत्रिणी, त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल आणि त्यांना काहीतरी फायदाच होईल. चला व्हिडिओ इथेच थांबते. पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. धन्वंतरी देवता की जय. पुन्हा भेटू. Thank you.